सोलापूर जिल्ह्यातील अतिशय प्रतिष्ठेच्या आणि महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दोन दिवसांमध्ये अनेक घडामोडी घडल्या असून माडा विधानसभा मतदारसंघाचे आमदारांनी विठ्ठलचे विद्यमान चेअरमन अभिजित पाटील तसेच भागीरथ भालके आणि चेअरमन कल्याणराव काळे यांच्यात आगामी सर्वच निवडणुकांसाठी एकी झालेले पाहायला मिळत असताना या आघाडीमध्ये कोणीतरी मिठाचा खडा टाकण्याचं काम करते का असा प्रश्न उपस्थित होत असताना पंढरपूर शहराचे उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले हे पुन्हा एकदा घरवापसी करू शकतात कारण की भागीरथ भालके तसेच कल्याणराव काळे आणि आमदार अभिजित पाटील यांच्या एकत्र येण्यामुळे कुठंतरी सौ नागेश भोसले पहिल्यापासूनच पदा पदासाठी प्रबल दावेदार समजल्या जात होत्या पण आता या आघाडीमध्ये भा भालके गटाची एंट्री झाल्यामुळे आणि भागीरथ भालके यांच्या सुविधास प्रणिताताई भगीरथ भालके यांचंच नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येत असताना पुन्हा एकदा सौ साधनाताई नागेश भोसले यांच्या नाव यांच्या संपूर्ण त्या नावाला पूर्णपणे विरोध होताना दिसतोय पण विठ्ठल परिवारातून दोन दिवस झालेल्या भागीरथ भालके यांच्या बैठकांमधून सौ प्रणिताताई भागीरथ भालके यांचं नाव सर्व समर्थ आणि कार्यकर्त्यांमधून पुढे येताना दिसून येतंय यामध्ये सौ साधनाताई नागेश काका भोसले सौ माधुरी दिलीप धोत्रे सौ प्रणिताताई भालके कावेरी गोगाव अजून बरीचशी नावे आहेत ज्यांच्यामध्ये पुढे येऊ शकतात पण प्रणिताताई भाल यांचं नाव आघाडीवर असल्यामुळे पहिल्यांदा झालेल्या आघाडीमध्ये पुन्हा एकदा या नावामुळे बिघाडी होऊ शकते का अशी उलटसुलट चर्चा पंढरपूर शहरात होताना दिसून येते नगरपालिका असेल मंगळ नगरपालिका असेल या नगरपालिकेचे त्या ठिकाणी इलेक्शन डिक्लेअर झालेले आहेत त्याचबरोबर पर जिल्हा परिषद पंचायत समितीचे देखील येणाऱ्या महिन्याभराच्या काळात हे निवडणुका पार पडणार आहेत त्यासाठी आम्ही सगळ्या परिवारातले नेते मंडळींना एकत्रित येण्याचं आव्हान विनंती त्या दरम्यान केली होती त्या पद्धतीनं सगळ्यांनी सकारात्मक त्यांचा प्रतिसाद दिलेला आहे त्या पद्धतीने एकत्रित येण्याची भूमिका देखील प्रत्येकाने व्यक्त केलेली आहे आणि ती व्यक्त होत असताना ज्या पद्धतीनं आदरणीय भारतमानाने आम्हाला घालून दिलेली शिकवण आहे की कोणताही निर्णय भूमिका घेत असताना तो करत असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या ग्रामीण शहर भागातल्या वडीलधारी प्रमुख पदाधिकारी तरुण सहकारी असतील माता भगिनी पदाधिकारी असतील त्यांच्या कानावरती घालून त्यांना विचारून त्यांची सहमती घेऊनच तो त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा यासाठी प्राथमिक पंढरपूर मंगळवड्याला जोडलेली बावीस गावं आणि मूळ मतदारसंघाला जोडलेली सतरा गावं याची मिटिंग आज आयोजित केली होती उद्या त्या दरम्यान माडा मतदारसंघाला जोडलेली गावं आणि सांगोला मतदारसंघाला जोडलेल्या पंढरपूर तालुक्यातल्या गावातले प्रमुख पदाधिकारी आणि शहरातले देखील वडीलधारी इच्छुक उमेदवार सोडून जे वडीलधारी जे नानांच्यापासून काम करणारे खांद्याला खांदा लावून काम करणारे प्रमुख असतील यांच्याशी चर्चा करून याबाबतीत साक्ष सकारात्मक निर्णय येणाऱ्या दोन दिवसाच्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी घेतला जातो पदासाठी पंच गांधी यांच्या नावाची चर्चा होते त्या संदर्भात कार्यकर्त्याच्या आणि आघाडीच्या कार्यकर्त्यांचा आग्रह असला तरी हे जे सगळ्या परिवारातले नेते मंडळी एकत्रित आल्यानंतर तो बसून पदाचा उमेदवार असतील त्याच्याबरोबर लढणारे छत्तीस जे उमेदवार आहेत त्या त्यांचा सगळ्यांचा सकारात्मक विषय घेऊन लोकांचं जनतेचं काय म्हणणं आहे याबाबतीत सगळ्या चर्चा करून ते प्रमुख नेते मंडळी जो निर्णय घेतील त्यांच्यासोबत मी त्या ठिकाणी असतात जर विठ्ठल परिवार एकत्र नसतं तर अनेक बदल पाठिंबाच्या पराभवत त्याचा परिणाम येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं नगरपालिकेमध्ये होते जिल्हा परिषद पंचायत असे बदल असतील ते नक्कीच यापूर्वी देखील जोपर्यंत कारण आमच्या परिवारात खूप पाडायची भांडणं लावायची आणि वेगवेगळ्या सत्ता हस्तगत करायच्या हे काही मंडळीचं काम होतं पण त्याला आळा आणि त्याला कायमचा बंदोबस्त करण्याची भूमिका आदरणीय भारत नानाने त्या काळात घेतली होती तीच भूमिका सगळे आमचे परिवारातले प्रमुख त्या ठिकाणी एकत्रित येऊन करतील आणि जी चुकीची माणसं आहेत ज्या आमच्या आमच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका आहेत फूट पाडण्याचं काम करतात ते त्या ठिकाणी ती माणसं एकत्रित युती त्या चुकीची माणसं आणि त्या सत्ता कायमस्वरूपी उद्ध्वस्त मग नगरपालिका असेल पंचायत समिती जिल्हा परिषद या निवडून येणाऱ्या आगामी निवडणुकीत जे कार्यकर्ते सोबत काम केलेल्या तरुणांना संधी देण्याच्या भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करतात सामाजिक कार्यक्रमामध्ये भारतीय परिचारक युती पाहिलं आली त्या युतीचे परिणाम पडसाद विरोध या ठिकाणी नाही तो मंगळवेड्यातल्या तिथल्या स्थानिकांच्या बाबतीतचा विषय आहे त्या मंगळवेडा तालुक्यात देखील निर्णय घेत असताना तिथले पदाधिकारी इच्छुक उमेदवार कार्यकर्ते आणि प्रत्येक गाव जसं आज मी पंढरपुरात कोणती भूमिका घ्यावी यासाठी माझ्यासोबत काम करणाऱ्या वडीलधाऱ्यांना तरुणांना विचारलं त्याच बाबतीत मंगळवेढा तालुक्यात कोणती भूमिका घ्यायची कशा पद्धतीनं सामोरं जायचं सा। या बाबतीत अशाच पद्धतीनं गावोगावचे प्रमुख पदाधिकारी वडीलधारी बोलवूनच त्या दरम्यानचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा